तर हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलो तर उसाला पाणी देतो भावांनो. आपण इथं बघा आता उसाला पाणी सोडलंय, झापक झुपकमध्ये उसाला पाणी देतो. बघा आता मंदिरावर कसा आवाज येतोय, महादेवांचा जप, ओम नमः शिवाय. चला जायचं आहे आपल्या मंदिरावर जायचं आहे, सोमवार आहे भावांनो, मंदिरावर पण जायचं आहे. चला आता झापक झुपकमध्ये पाणी लावू डायरेक्ट. बघा पाणी कसं लावतो मी भावांनो. उसाला पाणी सोडलेलं आहे डायरेक्ट, नाद करते काय असं. बघा एक उसळलं बाहेर निघाला भावांनो. आता मध्ये पाऊस झाला पण डबल पाणी सोडलंय, डबल भावांनो पाण्याची गरज आहे उसाला. चला आता आपल्या इथून हे करायचं, डायरेक्ट जायचे हात भिजले कच बघायचं, झापक झुपक म्हणून मी दिसतोय भावांनो. चला आता जाऊ आपण, आता भिजले कसं बघू, नाद करते का डायरेक्ट असं. भावांनो ऊसाकडे चाललोय आपण आता, लय कापत आहे बा, मोकार म्हणे कापत आहे भावांनो. हा हा भावांनो चला आता समोरचा येऊ बघा, समोरचा नाद करते का डायरेक्ट पुढे बघा. तर भावांनो तुम्ही बघा समोर बघा कसं आहे, सरीतून चाललं भावांनो. आयला ऊसात काही नसावं फक्त डुक्कर बिक्कर, ऊसात लय डुक्कर असतं भावांनो पाऊस काळात. आपण इथंच मरतो मग नाद करते काय असं डायरेक्ट भावांनो चाललो तर आहा भावांनो इतकं तोंडाला कापत आहे. तर भावांनो आता बाहेर आलो तर आपण आता बघा बाहेर आता आपलं दारे बंद करायची होती, दुसरं दार लावायचं. हे बघा ऊस ऊस लय नाद करते काय झालं भावांनो. पाणी बघा आता ब्लॉग मोठा होणार आहे आपला, आता तुमच्यासाठी मोठाच करतोय मी. चला आता दारे बदलू, डायरेक्ट दारे बदलू भेटू तुम्हाला झापूक झुपूक मध्ये दारे बदली त्यांना असं करतो भावांनो. तर भावांनो आता तब्बल तुम्हाला सांगतो वीस मिनिटांनी आपण आता दारे बदललेले आहेत, झापूक झुपूकमध्ये आहे खोर भावांनो. आपलं ट्रॅक्टर चालू आहे पलीकड. चला आता एक ट्रॅक्टरवर भावांनो घरचेच, आता आपण इथंच हे करणार आहे झापूक झुपूकमध्ये. आता काय करू आपण माहिती आहे का, मंदिरावर थोडी भावांनो पब्लिक आहे, गर्दी आहे, ती उतरली का आपण डायरेक्ट थोड्या वेळाच्यानी डायरेक्ट मंदिरात जाऊ एकांतात. कारण भावांनो एकांतात दर्शन घ्यायचं कधी पण निवांत मध्ये फ्रेशमध्ये भावांनो, फ्रेशमध्ये वातावरण असतं भावांनो, आणि एकदम भारी मूड एकदम फ्रेश होतो भावांनो, फ्रेशमध्ये दर्शन घेतलं. चला आता तोवर आपण काय करू, इथं हे करू, भावांनो आता काय आपण करू माहिती का, येतो अर्धा ब्लॉग एडिट करतो, बाकीचा नंतर करतो. मग तो केला का नंतर अर्धा ब्लॉग म्हणजे सोपं जातो भावांनो एडिट करायला, नंतर लय टाईम लागतो भावांनो. चला आता आपले ब्लॉग झापूक झुपूकमध्ये डेली येणार आहेत, डेली दररोज एक दररोज एक येणार आहे भावांनो. तुम्ही सपोर्ट करा फक्त, कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे भावांनो मला. चला आता उसाला पाणी सोडलं आहे आपण, डबल बदललं भावांनो. ते भा हे भिजलं होतं ते आता दुसरीकडे सोडलं आहे, ते बंद केलं आणि दुसरीकडे सोडलं. चला आता डायरेक्ट आपण काय करू, ब्लॉग एडिट करतो भावांनो. मी तुम्हाला घामाघूम झालो आहे फार, आणि डायरेक्ट नंतर भेटू आता. तोपर्यंत बाय भावांनो. चला आता डायरेक्ट नंतर भेटू. तर आता तुम्ही आता घरी भेटू नंतर, तोपर्यंत bye, love you guys, bye.